रामसिंग बाबांच्या मंदिरामध्ये जिथे आपल्याला माहिती देण्यासाठी अर्जुन बाबा आहे, ते आपल्याला याविषयी अधिक माहिती सांगतायत. बोला बाबा, काय माहिती?
हे बऱ्याच प्राचीन काळापासून हे रामसिंग बाबा मंदिर आहे. या रामसिंग बाबाच्या मंदिरामध्ये बरेच गोरगरीब ज्यांचा बरेच लांबचे भक्तजन इथं नवस करायला वगैरे येतात. चैत्र महिन्याच्या शेवटच्या अमावस्येला इथं भव्य यात्रा भरती. तीर्थ यात्री करू येतात, कीर्तन वगैरे होतो, उत्सव होतो. आणि या देवाला म्हणजे म्हटलं तर जे काही प्रपंचाचं सुखदुःख असतं ते देवापुढे सांगितलं की देव त्याचं ते दुःख निवारण करतो. मग त्याप्रमाणे त्यांचा मग अनेक प्रकारचे कार्यक्रम असतात. ते कार्यक्रम बरेच मंडळी करतात. हे चार गावाचं शिव आहे, शिंगणापूर, संवत्सर, हे लक्ष्मी रोड, कोपरगाव, हे चारही गावांचे मिळून ते संपूर्ण संयोगाने हे सर्व इथं पूजापाठ करतात ते. असं.
आणि रामसिंग बाबा कोण होते, काय होते, त्याबद्दल अधिक?
ते रामसिंग बाबा पूर्वीच्या काळी जे जंगलात राहणारे, कष्ट करणारे लोक होते ना, त्यांच्यामधूनच होते. पण ते वैराग्यानुसार बाबा होऊन गेले. घोड्यावर चालायचे आधी, गोरगरिबांना मदत करायचे, है ना, कोणाचं सुखदुःख असेल त्याचं निवारण करायचे. आणि त्याप्रमाणे त्यांचं जे निवारण झालं तर इथं मग नारळाचे तोरण वगैरे आणखीन काही अनेक प्रकारच्या वस्तू देवाला त्यांच्या जे काही नवस केला असेल त्याप्रमाणे पारणे फेडून टाकतात. आणि साधू संत असे एकादशीचे वारकरी हे सगळे लोक येता जाता दर्शन वगैरे घेत असतात. असे रामसिंग बाबा म्हणून अतिप्राचीन बाबा तिथं स्थान आहे. आणि याचं मूळ स्थान इकडं परजणे वस्तीकडे आहे, पण ते त्यांचे तिकडचे एकटे पाहतात. इकडे चार गावं मिळून उत्सव वगैरे समारंभ सगळं चालत असतो. अशा काही प्रकाराने रामसिंग बाबाचे अति रम्य आणि निवांत एकांत स्थानामध्ये हे विराजमान आहे रामसिंग बाबा.
आणि अजून पण काही माहिती, म्हणजे लोक नवस वगैरे करतात, तर प्रत्येकाचे नवस इथं पूर्ण होतात, मग लोक ते नवस वगैरे फेडतात.
हा नवस फेडायला येतात, मग ज्याच्या त्याच्या परीने जो काही नवस केला असेल त्याप्रमाणे ते त्यांना काय वगैरे दान वगैरे असते ते म्हणजे त्यांच्या नियमाप्रमाणे हा भोजन पाणी वगैरे निवद पाणी सगळं करतात ते लोक. भजन कीर्तन चालू राहते नेहमी. गुरुवार, मंगळवार आणि रविवार यांचे देव यांचे वार असतात बुवा. त्या वाराला जास्त भक्तजन येतात. त्यांचे जे काही आहे मनोरथ पूर्ण झालं की मग ते आनंदाने उत्सव पार करतात, भोजन वगैरे सामुग्री करतात. असं काही एकांत स्थळीचे हे आहे बाबाचं स्थान म्हणून.
तुम्ही किती दिवसापासून येतात?
मी काय येत जात राहतो. मी आता वृंदावन मथुरा तिकडून आलो, एक महिना झाला मला येऊन. शृंगऋषी आहे, कोकम ठाणे, कानेगाव आहे, नृसिंह सर मंदिर आहे. तुम्ही तिकडे गेलेच असाल बहुतेक, वारी वगैरे.
हो, बरोबर, तिकडे जातो.
आणि एक बरेच अशा ठिकाणी चांगलं आहे. महाराष्ट्र संतांची भूमी आहे. संतांच्या भूमीवर दंडकारण्य म्हणता याला. या दंडकारण्यामध्ये श्रीराम प्रभूंनी पण वास्तव्य केलं होतं आणि इथून ती सुरुवात झाली शृंगऋषीपासून. म्हणजे पंचक्रोशीमध्ये हे सर्व काही तीर्थक्षेत्र छोटे छोटे निर्माण झालेले प्राचीन. हे नारदीच्या तीरावर आलेले हे रामसिंग बाबाचं स्थान. आता इथं दोन नद्या आलेल्या आहेत, गारदा, नारदा आणि गोदावरी. म्हणजे इथं सुद्धा इलाहाबाद जसं त्रिवेणी संगम आहे तसं इथं सुद्धा त्रिवेणी संगम आहे. पण काही अपाय कारणामुळे जल वगैरे काही राहत नाही कोणत्याच नदीला, नाही गोदावरीला राहत ना नारदाला राहत ना गारदाला राहत. पण ते पावसाळ्यात ते वाहतात आपल्या बिचाऱ्या येतात आहे ना. आणि जे मुख्य प्राणी आहे त्यांना जलची सुविधा आणि असं होती.
चालेल, धन्यवाद.
प्रकाराने चालतं. धन्यवाद.
तर बाबांनी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे अतिशय चांगली माहिती सांगितली आहे. आणि बाबा आणखी खूप रामायण, महाभारत, शिवलीलामृत असे खूप सारे काही जे पोथी पुराण आहे त्याचे सर्व बाबा एकदम जाणते. तर याच्यानंतर पण अजून खूप सारे काही भागात आपण बाबांसोबत भेटणार आहोत आणि बाबांकडनं अशीच सारी काही खूप काही माहिती जी आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. तर ते आपण पुढील भागात नक्की बघणार आहोत.